एक मराठा.
एकीकडे मराठा मराठा आरक्षणासाठी मोर्चा काढत आहे, आंदोलन करत आहे आणि दुसरीकडे हेच मराठा यांच्याकडून बौद्ध, दलित यांच्यावर, मागासवर्गीयांवर अन्याय अत्याचार होत आहे.
माझा DYSP आणि पौड पोलीस स्टेशन यांच्या विरोधात माझं सांगणं आहे त्यांना की ते गुन्हा दाखल करायला तयार नाहीत. त्यांचं असं म्हणणं की आम्ही फक्त संजय काकडे सोडून इतर लोकांवर गुन्हा दाखल करतो. संजय काकडे मेन गुन्हेगार आहे, त्याला सोडून तुम्ही इतरवर काय गुन्हे दाखल करताय? संजय काकडेवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तो माझे झेंडे काढायला होतो माझ्या प्लॉटमधले. माझा त्रासच देताय ना तुम्ही.
माझा फोटो काढा, तुम्ही काढा.
नाही नाही, तुम्ही त्रास देऊ नका मला.
मी तुम्हाला काय म्हणलं, तुमची जेव्हा गाडी यायची तेव्हा
नाही, तुम्ही गेट लावू नका, कुलूप लावू नका, मला त्रास देऊ नका. कुठले गरजच नाही आहे ना. मी तुम्हाला विचारून यायचं का?
तुम्ही सांगायचं फक्त आम्ही आलोय, आम्ही उघडायला तयार आहे.
ऐका एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट.
व्हिडिओ घेत होते, त्यांना ते सांगितलं तुम्ही जाताना गेट ओपन होईल, तुम्ही आले की क्लोज होईल.
तुम्ही जेव्हा तर तुमच्या म्हशी येतात, गोटे येतात, कुणी पण येतात.
मला एक सांगतो, ऐका एक मिनिट, ऐका एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका नाना, ऐका.
अहो आमच्याकडे म्हशी येतात बाहेरचे, घाण झाले सगळं ते. ऐका, तुम्ही माझं ऐका, तुम्हाला आम्ही अडवलं नाही, नंबर एक.
हे काय चाललंय?
आम्ही तुम्ही आले की दारू उघडू आमचं नाही, असं नाही, तुम्ही नुसतं वाजवा.
पण कशासाठी मला तुम्हाला विचारून यायचं का मी? मग तुम्ही मागं मी गेट माझ्या इथं करत होता तेव्हा बी आडवा आले तुम्ही.
कदम साहेब, कदम साहेब, कदम साहेब, आपली कोर्टात केस चालू आहे ना, मग तुम्ही कोर्टात जा, आम्ही कुठं अडवलं तुम्हाला?
करायचं नाही म्हणले इथं गेट, म्हणले का नाही? हो ना, मी कुठं नाही म्हणतोय. मग तुम्ही मला पुन्हा कोर्टात लावताय का? मग तोवर इथं त्रास देणार का मला?
अच्छा, नाही, त्रास नाही देणार आम्ही.
ती केबल माझी तुम्ही अडवली का नाही?
मग आमचा हा रस्ता आमचा स्वतःच आहे, PMRDचा रस्ता नाही आहे.
कुठला?
तुम्ही कोण टाकणार आहे?
हा का? तुम्ही येणे केले का नाही?
नाही केलं आम्ही, नाही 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 केलं.
येणे दिसतंय का नाही? मग माझं येणे आहे ना तिथं.
तुमचं येणे, तुम्ही तुमचं जा, येणे व्हा, आम्हाला काय घेणे त्याच्याशी.
हां, मग तुम्ही कधी आलात नाना? तुम्ही कधी आलात? तुम्ही 7-8, एक मिनटं थांबा.
ए उघड रे.
हो दादा, एक मिनटं थांबा.
नाही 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 नाही, मला नाही वेळ असल्या फालतू.
तुम्ही नाही नाही फालतूक नाही नाना, हे लक्षात धरा.
तुम्हाला काय करायचं करा कदम साहेब.
मी गेट लावू देणार नाही, पहिलं सांगतोय.
ते बघा, ए रमेश, ए लॉक लावा परत,
ए लॉक लावलं बघा.
काय?
लॉक लावा आणि लॉक लावून, ए भाऊ
हा बोला. हा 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 लॉक
हा बोला नाना, नाना मी बोलतोय.
लॉक लावा, जेव्हा येतील तेव्हा उघडा.
लावा. हा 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 लॉक लावा, लॉक लावा, लॉक लावा ना.
हा ठीक आहे, लॉक लावा, लॉक लावू देणार नाही नाना मी.
हा कोण हे लावणार का दोघ?
लॉक लावायला आम्हाला कोर्टात.
जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस मुख्यालय या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीतर्फे एका धरणे आंदोलन, एका मोर्चाचा आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे.
आणि भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांना पुणे महापालिकेने नोटीस बजावली आहे. कर्वेनगरच्या काकडे पॅलेस कार्यालयाच्या अनधिकृत बांधकामाप्रकरणी ही नोटीस देण्यात आली आहे.
तुम्ही अर्ज केला, कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये येते आणि तुमचा जो आरोप आहे पोलीस निलंबनाचा तो कोणाच्या विरोधात आहे?
माझा DYSP आणि पौड पोलीस स्टेशन यांच्या विरोधात माझं सांगणं आहे त्यांना की ते गुन्हा दाखल करायला तयार नाहीत. त्यांचं असं म्हणणं की आम्ही फक्त संजय काकडे सोडून इतर लोकांवर गुन्हा दाखल करतो. संजय काकडे मेन गुन्हेगार आहे, त्याला सोडून तुम्ही इतरवर काय गुन्हे दाखल करताय? संजय काकडेवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तो माझे झेंडे काढायला होतो माझ्या प्लॉटमधले. माझा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रश्न असा आहे की तुम्हाला म्हणजे या ठिकाणी जे त्रास होतोय तो कोणापासून होतोय आणि कधीपासून होतोय आणि तुम्ही कोणाकोणाकडे याच्यासाठी दाद मागितली आणि तिथून तुम्हाला कशा प्रकारे प्रतिक्रिया मिळाली?
माजी खासदार भाजपचे गुंड संजय काकडे ह्याच्यापासून मला त्रास सारखा होता आणि त्यांनी 50-50 पोरं पाठवतो, गुंड पाठवतो, रात्री अपरात्री पाठवतो आणि माझी केबल टाकताना सुद्धा त्यांनी केबल टाकायच्या वेळेस मी 15 गुंड पाठवून ते केबल माझी स्वतः त्यांनी फोन करून काढायला लावली माझी टाकलेली केबल. त्याच्यामुळं माझं नुकसान एवढं व्हायला लागलं की प्रमाणाच्या बाहेर. आजही मला लाईट नाही आहे. <clears throat> आणि संजय काकडे हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, <clears throat> पूर्ण गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे तो. माझ्या टाकीत मुद्दाम तो मानवी इष्टा घाण की मी तिथून निघून जावे, माझे झेंडे काढायचा प्रयत्न आहे त्याचा की बाबा तू तुझ्या झेंड्यामुळं माझे कस्टमर यायला हे होतात की ते कस्टमर माझे मिळत नाही तुझे झेंडे बघून, मग माझे झेंडे काढा सांगतो. माझ्याकडे पूर्ण रेकॉर्डिंग आहे त्याची. इतका नालायक माणूस आहे की अख्ख्या भुगावला आमच्या माहीत आहे तो, एवढा नालायक माणूस आहे संजय काकडे. आणि 13 वर्ष झालं मला हा त्रास देतो की तो जमीन माझी बळकवण्याच्या हिशोबाने चालले की तो काय म्हणतो, तुमची जमीन घेतल्याशिवाय मी राहणार नाही, माझ्या अब्जाधीश रुपये गेले तरी चालतील, ती जमीन मी घेणार. माझ्यासमोर PMRDच्या अधिकाऱ्याला फोन लावतो, ह्यांचा प्लॅन कॅन्सल करा. म्हणजे हे असे सगळे माझ्यावर दबाव आणत चालतो तो.
तुमची काय मागणी आहे, म्हणजे कोणत्या गुन्ह्यासाठी तुम्ही ही मागणी करा?
मी SC STकडे सगळी पूर्तता करून SC STनं पोलिसांना 10 वेळा लेटर पाठवले, पण पोलीस अध्यक्षांनी त्याला कचऱ्याच्या डब्यात ते लेटर टाकले. म्हणजे त्यांचं म्हणणं काय की आम्ही होऊन त्यांना हे सांगू, तुम्हाला काय त्याची द्यायची गरज नाही आहे, म्हणजे त्यांना उत्तर आम्ही देऊ. मग आम्ही सर्वसामान्य मागासवर्गीयांनी कोणाकडे न्याय मागायचा? पोलीस त्यांच्या दावणीला पडल्यासारखे आहेत पूर्ण. 100 वेळा ते DYSPकडे गेलो, 10 वेळा मी SP साहेबांकडे आलो. SP साहेब त्या लेटरवर सही करतात आणि खाली पाठवतात. DYSP साहेब काहीच काम करत नाही. PI म्हणतात माझ्या हातात नाही. माझ्या इथं मी स्वतःचं काही काम करत असलो तर संजय काकडे मला कुठलंही काम करू देत नाही आहे. माझं घर बांधायचं म्हटलं तर ते बांधू देत नाही. मला कंस्ट्रक्शन करायचं म्हटलं कंस्ट्रक्शन करून देत नाही. गेले 12-13 वर्ष माझं 10-12 कोटी रुपयाचं नुकसान ह्या माणसाने केलं आहे. आणि आता मी पोट कसा तरी भरतो तर तो माणूस मला ते पोटही नीट भरू देत नाही, कारण ती माझी कंपनी पूर्ण बंद केली त्यांनी. मी खायचं काय, माझ्या मुलांची शिक्षणं बंद पडली त्याच्यामुळं.
भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या काही क्लिप्सवरून काकडे यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. कुख्यात गुन्हे
असे प्रकार पुण्यामध्ये खूप घडत आहेत. बिल्डरच्या बाजूने हे <clears throat> police प्रशासन आहे का असा एक प्रश्न निर्माण होतो. ताई, काय सांगाल तुम्ही, हे जे प्रकरण आहे पुण्यामध्ये खूप वाढत आहे. आत्ता काल पण कोयता गँगचा प्रकार घडला आहे. पुण्यातली जी गुन्हेगारी आहे ती खूप वाढलेली आहे, काय सांगाल यावर?
गुन्हेगारी वाढली याच्यावर जर सांगायचं झालं तर महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हापासून भाजपा ही सत्तेमध्ये आली आहे, इथे नगरसेवक, आमदार, खासदार भाजपाने पाळलेले गुंडे हाताखाली ठेवल्यावर गुन्हेगारी हा प्रकार वाढणारच. मग कोयता गँग काय सगळ्याच गँगला मिळणार साथ भाजपाची. असं न करता जेव्हा जनसामान्य माणूस अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून जर आपली लढाई लढत असेल तर त्या जनसामान्याला जो त्रास देणारा व्यक्ती आहे तो सुद्धा भाजपाचाच खासदार संजय काकडे. ज्या पद्धतीने ते त्रास देतात ते अगदी लाईट, पाणी, पाईप सगळ्या गोष्टी बंद करून जे मूलभूत साहित्य, जे मूलभूत अधिकार आहेत त्या जे व्यक्तीचे, जे शासनामार्फत सर्वसामान्य जनतेला मिळले पाहिजे, ते तुम्ही खासदार बनून त्या पदावर जाऊन तुमच्याकडे हक्क अधिकार घेऊन जर तुम्ही ते बंद करून त्या व्यक्तीला त्रास देत असेल तर खासदारांना लक्षात असू द्या, इथले SP DY Patil यांनाही लक्षात असू द्या की सर्वसामान्य माणूस ह्या सर्वसामान्याच्याच मतावर हा खासदार आज उभा आहे. हा एकटा नाहीये. हा मतदार राजा जर एकदा जागा झाला तर त्या खासदारापासून भाजपाच्या सगळ्या टीमला हे भारी पडेल की आपण जे जनसामान्यावरती किंवा मागासवर्गीयावरती जो काय अन्याय करत आहात त्या अन्यायासाठी हे साधारण लोक गप्प बसणार नाहीत. तुम्ही आमच्या जीवावर राज्य करून आम्ही दिलेल्या मतदानावर जाऊन तुम्ही खासदार झालेले आहात याची पहिली जाणीव ठेवा. आणि जे गुंड आहेत ना तिथं बसलेले भाजपाचे गुंड, त्या गुंडांना सांगण्यात येत आहे की जनसामान्य हा मुका बहिरा नाहीये, फक्त गप्प बसा आहे, कारण ताकद कमी पडते. पण जशी आमच्यामध्ये ताकद आली आहे ना वंचित बहुजन आघाडीची, आता कोणी गप्प बसणार नाही, आता जनसामान्यही बोलणार आहे. आम्हाला आमचा अधिकार मिळाला पाहिजे. जे SP DY Patil यांनी अजूनपर्यंत कुठलीही तरतूद केली नाही, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, आमच्या हक्काच्या जमिनी आमच्या भावाला मिळाल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो.
पुढची भूमिका काय आहे तुमची?
आज आम्ही फक्त ट्रेलर दाखवायला इथे आलो होतो, ट्रेलर त्यांनी बघितला आहे. आता लक्षात घ्या, या ट्रेलर नंतर तुम्हाला पिक्चर दाखवलं जाईल आणि तो पिक्चर इतका भयानक असेल की बघणाराही थरथर कापल, एवढी जनसामान्याची संख्या इथे उपस्थित असेल. त्यामुळे शासनाला कळकळीची विनंती आहे की शासन हे जनतेसाठी आहे, खासदार आमदारकाची चाकरी करण्यासाठी नाही. शासनाने हे लक्षात ठेवावं.
कदमजी, आपण या ठिकाणी न्यायालयीन प्रक्रिया बघताय, काय सांगाल नेमकं हे प्रकरण काय आहे आणि कायदेशीर काय बाबी आहे याच्यामध्ये?
आत्ता बऱ्याच वक्त्यांनी आपल्याला सांगितलं की संजय काकडे कशा पद्धतीने ह्या दीपक कदमांना त्रास देत आहेत. तर अक्षरशः हा पूर्णपणे हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे.
अगदी.
एखाद्याचा रस्ता अडवणे, एखाद्याच्या कंपनीला आग लावण्याचा प्रयत्न करणे, मानवी विष्ठा पाण्याच्या टाकीमध्ये टाकणे, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी बोलवणे आणि हर प्रकारे दबाव आणण्याचा प्रयत्न करणे, हे मला वाटतं हे फौजदारी गुन्हे त्यांनी केलेले आहेत. पण आता अनेक प्रयत्न करून देखील जर का पोलीस प्रशासन जागं होत नसेल तर मग हा मार्ग अवलंबावा लागतोय. तर आता कसं की या ठिकाणी जर पोलीस प्रशासन जागं झालं नाही तर मला असं वाटतं इथून पुढच्या काळामध्ये अधिक तीव्र प्रकारचं आंदोलन याच SP साहेबांच्या ऑफिससमोर किंवा पुढे कलेक्टर ऑफिसच्या समोर करावं लागेल. त्याचप्रमाणे हा फक्त पुण्याचाच प्रश्न नाही आहे, तर अनेक ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे हे लोकप्रतिनिधी असतील किंवा धनदांडगे लोक असतील हे करत असतात आणि जनसामान्यांना त्रास देत असतात. आणि म्हणून हा लढा अधिक तीव्र करण्याचा आम्ही ठरवलेला आहे की या ठिकाणी जर त्यांच्याविरुद्ध हा गुन्हा दाखल झाला नाही, त्यांना अटक झाली नाही, तर इथून पुढच्या काळामध्ये अधिक तीव्र प्रकारचं आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येईल.
काय म्हणणं आहे तुमच्या, काय मागणी काय आहे तुमची?
मी अजय बालशेखर, वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहर उपाध्यक्ष. दीपक कदम हे गेले 20-30 वर्षापासून एकनिष्ठ वंचित बहुजन आघाडीचे, भारिप बहुजन महासंघापासून त्यांचे वडील आणि ते काम करत आहेत, एकनिष्ठ आहेत. अतिशय त्यांच्यावरती संजय काकडे हे खासदार असून, लोकप्रतिनिधी असून अतिशय चुकीच्या पद्धतीने अन्याय करत आहेत.
तेच सगळं आपल्याला अडवतो, ते सगळं झेंडे, आपल्या झेंडे लावू देत नाही, रस्ता अडवतो,
त्यांनी आज सांगितलं की त्यांची वहिवाट अडवणं, त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये घाण टाकणं, त्यांची आता उदरनिर्वाणाची एक कंपनी चालू केलेली आहे त्यांनी, ती कंपनीची लाईट घेताना ती देखील अडवणे, कलम 1 केबल काढली, अडवणूक केली त्याची, कलम 3(1 नुसार मागासवर्गाची वहिवाट आणि मागासवर्गांचं त्यांच्यावरती पिळवणूक करणं, छळवणूक करणं, मानसिक त्रास देणं हे त्या कलमामध्ये अंतर्गत बसतं.
पाणी घेऊ देत नाही, केबल अडवली.
आम्ही वारंवार DYSP Dhole Patil असतील, इथले CP असतील, PI असतील, त्यांच्याकडे वारंवार आम्ही तक्रार दाखल करायला जातो, परंतु ते कुठलीही दखल घेत नाहीत. संजय काकडेंना पाठीशी घालायचं काम करतात ते. या ठिकाणी संजय काकडे यांना आम्ही इशारा देतो की दीपक कदम हे वंचित बहुजन आघाडीचे एक निष्ठ कार्यकर्ते आहेत. जर त्यांना त्रास देण्याचं जर तुम्ही काम करत असाल तर वंचित बहुजन आघाडीशी गाठ आहे, नेते प्रकाश आंबेडकरांशी गाठ आहे. तुम्ही जर त्यांना थोडी जरी तकलीफ दिली तरी हे भीमसैनिक थोडंही सोडणार नाहीत, तुम्ही खपवून घेणार नाहीत.
पुढची भूमिका काय असेल?
त्यामुळं आमची पुढची भूमिका या ठिकाणी हा जो टेलर दिलेला आहे आम्ही, जर तुम्ही अशा पद्धतीने जर त्रास द्यायला चालू केलं तर आम्ही तुमच्या घरावर देखील आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो.
घोषणा द्या, घोषणा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.